महाशिवरात्रीला शिवभक्तांनी दर्शनासाठी सकाळपासूनच ठिकठिकाणच्या ज्योतिर्लिंगांवर गर्दी केलेली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात तसंच भीमाशंकर इथं शिवभक्त दर्शनासाठी रांगा लावून आहेत. तर महाशिवरात्रीनिमित्त बीडमधल्या परळीतील वैद्यनाथ मंदिर रात्री बारा वाजल्यापासून भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. हिंगोलीच्या श्री क्षेत्र औंढा नागनाथ इथल्या बारापैकी ज्योतिर्लिंगांपैकी आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथाचं मंदिर परिसर महाशिवरात्री निमित्तानं भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलाय. राज्यभरातील भाविकांनी बम बम भोले श्री नागनाथ महाराज की जय या घोषानं दर्शन घेतलंय. परिसरातील अनेक भाविक अनवाणी पायानं मंदिरामध्ये दाखल होत आहेत. तर नाशिक परळी या ठिकाणी आपण ही भाविकांची गर्दी झालेली बघतोय. सर्वत्र हर हर महादेवचा जयघोष देखील ऐकायला येतोय. आज महाशिवरात्री निमित्त सर्व शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे. जे महत्वाचे ज्योतिर्लिंग आहेत या मंदिर या त्यांच्या त्या मंदिरांमध्ये देखील मंदिरांमध्ये देखील भाविक सकाळपासूनच पहाटेपासूनच रांगा लावून आहेत. शिवमंदिर हे गर्दीनं फुलून गेलेलं आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर, भीमाशंकर, वैद्यनाथ मंदिर, हिंगोलीतील औंढा नागनाथ मंदिर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलेलं आहे. आज शंकराच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविक मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. आज राज्यभरामध्ये सर्वत्रच महाशिवरात्रीचा उत्साह आपण पाहतोय. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये देखील आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये देखील भाविकांची गर्दी झालेली आहे. तर तिकडे भीमाशंकर मंदिरात देखील पूजा संपन्न झाली आहे. वैद्यनाथ मंदिर तसंच औंढा नागमत नागनाथ मंदिरात देखील भाविकांनी पहाटेपासूनच रांगा लावलेल्या आहेत. महाशिवरात्रीनिमित्त सर्वच महादेवाच्या मंदिरांना आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई असेल, फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेले आहेत. महादेवाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या आहेत.
नमस्कारं करोमि.
Zee चोवीस तास.